संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्यात येत आहे. 5 डिसेंबरला सुरू झालेले मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं. यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं शेवटचं लक्ष्मी व्रत हे 26 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवार व्रताच उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येते. पण यंदा 26 डिसेंबरला 2024 रोजी मधील शेवटची लक्ष्मी व्रत त्या दिवशी एकादशीचं व्रत आली असल्यामुळे एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे गुरुवारचं व्रत लक्ष्मी व्रत आणि त्याच उद्यापन करावी की नाही याबद्दल महिलांमध्ये संभ्रम आहे. तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी व्रत हे पूर्णपणे वेगळे व्रत आहे. या दोघांचा काहीही संबंध नाही. ज्या लोकांचा एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावे आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्य सुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावे, नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रत विधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालूच राहतो. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केलाय. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आणि हळदीकुंकू करण्यात काहीही फरकत नाही. अशी करा घटाची मांडणी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळश स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची 5 पान ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशाला चारही बाजून हळदकुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवी पुढे 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवी पुढे 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बाताशे नक्की ठेवा.